आज चाललो आम्ही मातेच्या दर्शनाला. चंद्रपूरवरून गोंदिया हा प्रवास. दुपारचे दोन वाजून तीस मिनिटाची ट्रेन होती आमची चांदा फोर्टवरून गोंदियाला लोकल. आणि आम्ही रेल्वे स्टेशनवर आलो सर्व फॅमिलीसह. मार्ग होता चांदा फोर्ट ते गोंदिया, गोंदियावरून डोंगरगड असा. चांदा फोर्ट रेल्वे स्टेशन विविधतेने नटलेला असा होता. छान छान तिथं सर्व अभयारण्य, माता कालीचे मंदिर, सर्व प्रकारचे असे ते दाखवलेले होते. ते बघून मन प्रसन्न झाला. मनमोहक असे दृश्य होते छान चांदा फोर्ट रेल्वे स्टेशनवरती. कधी जाल तर बघा नक्की मित्रांनो. छान असं सजलेला मंदिर. माझा मुलगा तिथं खेळत होता. मुलीसह आम्ही सेल्फी घेतली. मग निघालो आम्ही समोर. समोर एक ट्रेन थांबलेली होती, मालगाडी, भारतीय रेल मालगाडी थांबलेली होती. तिथं आम्ही तिकीट काढल्यानंतर वाट बघत होतो ट्रेनची. छान असं प्लॅटफॉर्मचं दृश्य. माझ्या मुलीला त्या स्टेशनवरती खूप मजा यायची. आली तिला, ती बसली होती तिथं पिल्लरला धरून गोल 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 फिरायची मस्त छान छान. पण एक असं चांदा फोर्ट रेल्वे स्थानकावरील पाण्याचे नळ पुरवठा बंद असल्याबाबत स्टेशन मास्टर यांना तक्रार करण्यात मी गेलो. त्यानंतर त्यांनी सांगितले की संबंधित विभाग हे करून देईन दुरुस्त, त्या त्यासाठी त्यांनी त्यांनी कळवलं, असे आश्वासन मला दिले त्यांनी. त्यानंतर मात्र शूटिंग करता वेळेस एक रेल्वेच्या कर्मचाऱ्यांनी मला सांगितलं, तुम्ही व्हिडिओ शूट करू शकत नाही कोणाच्या परवानगीशिवाय. माझा फोन पण हिरावून घेतला आणि माझ्या फोनला थोडा डॅमेज करण्याची कोशिश केली. नागरिकांनी प्रश्न दाखवला तर त्यांना रोखलं जातं, असं का बरं? उलट त्या रेल्वे कर्मचाऱ्यांनी माझ्या विरुद्ध मेजरला फोन करून तक्रार केली. परंतु मेजर आल्यानंतर त्यांनी पूर्ण माझी माहिती शांतपणे ऐकून माझ्यावर छान अशी प्रक्रिया देऊन त्यांनी सांगितले की नळ बंद आहे असं फलक का बरं नाही लावलं तुम्ही, ते लावायला सांगितलं. हे घटनाक्रम होता. तर नंतर आम्ही ट्रेनवर बसलो, निघालो. भुर्र हिरवा निसर्ग या भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने. ते बघा आमची ट्रेन आली, बीचात थांबली होती. स्टेशन जसं यायचे लोकल आहे ना, खूप थांबायची. उतरायचे तिथं, उतरून तरी बघायचं अगलबगलचं वातावरण. आणि नंतर क्रॉसिंगच्या ट्रेन होत्या, त्या पण जात होत्या लगेच. त्या ट्रेनमध्ये दगडी कोळसा भरला, चंद्रपूरहून गोंदियाला जात असते तिकडे भिलाईकडे तो होता खूप असा दगडी कोळसा, खूप साऱ्या ट्रेन. फायनली मग आम्ही पोहोचलो गोंदियाला. खूप वेळ, खूप लेट झाली ट्रेन ते आम्हाला रात्री. मग आम्ही तिथं स्टेशनवर गेलो. बघा डोंगरगड देवस्थान. सकाळी निघालो आहे मातेच्या दर्शनाला मंदिराकडे. हा बघा छोट्या मंदिराची स्टार्टिंग. आम्ही चाललो मग पायऱ्या चढण्यासाठी समोर समोर. हे बघा पायऱ्या सुरुवात झालेली. धीरे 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 थोड्या थोड्या स्पीडनं चढलो आम्ही पायऱ्या. छान छान. माझ्या मित्राला मुलाला तर खूपच मजा येत होती. असं वाटलं नाही की एवढ्या पायऱ्या पण चढणार कशा बरं, मला तसं विचार आलेला नाही, तरी चढत होतो मातेचे नाव घेऊन. मा बमलेश्वरी की जय, माता राणी की जय असे म्हणत म्हणत भक्तजन सर्व वरती चालले होते. एक एक पायरी वर चढ चढत जात होते. दम भरत होता. दम भरत भरत लोक थांबत होते, चालत होते, थांबत होते, चालत होते. नवीन उत्साह बघा चालले धीरे धीरे. सर्व प्रकारचे लहान मुलापासून तर मोठ्या मोठ्या बाया वगैरे सर्व होत्या, आया बहिणी सर्व चालल्या होत्या आपल्या धीरे धीरे. पायऱ्या ह्या पायऱ्या बघा कशा, कोणकोणत्या पायऱ्या तशा उभ्या उभ्या होत्या बघा, उभ्या पायऱ्या. असं वाटत होतं पडते का माणूस खाली तिथं. आईची मनोकामना पूर्ण होण्यासाठी मनोकामना मागत होते ते. बघा यानंतर गेलो आम्ही. छान असं दृश्य होता मित्रांनो. हे बघा पायऱ्या कसं खड्या पायऱ्या होत्या. ना मनमोहक असं दृश्य, निसर्ग. ह्या पट्ट्या बांधलेल्या होत्या पूर्ण लोकांनी तिथे बांधून ठेवलेल्या आहेत बाजूला पायपाला. मनमोहक असं दृश्य आहे मित्रांनो तिथं. छान असं दृश्य, मन प्रसन्न होईल असं दृश्य आहे. मग आम्ही चाललो होतो, सोबतचे चालले आमच्यासोबत सोबत सर्व. ही माझी मुलगी वाटकव छान छान अशी चालत होती धीरे धीरे. हे दुकान लागले तिथं प्रसादीचे. हे फोटो काढण्यासाठी इथं स्पॉट आहे. मा बमलेश्वरीची प्रतिमा लागलेली आहे आणि तिथं सर्व असं डेकोरेट केलेलं आहे. तुरंत फोटो काढून देतात शंभर रुपयामध्ये. कधी करायचे काढायचे काढून घ्या. हे बघा बजरंगबली की जय, वाघावर बसलेले आहेत छान असे, त्यांना काही भीती नाही, बिनधास्त. बजरंगबली की जय. खूप सारे होते हरिण. डेकोरेशन खूप चांगलं केलं आहे माझ्या मित्रांनो तिथं. पायऱ्या तर खूप अशा छान छान आहे. बजरंगबली बसलेले आहेत भिंतीवर, खूप सारे होते तिथं. त्यांचे दर्शन झाले छान छान, मन प्रसन्न झालं सकाळी सकाळी. बा चारशे एक्केचाळीस चारशे बेचाळीस पायरी चढलो, म्हणजे अर्धापेक्षा कमी चढलेला होतो. आणखी खूप बाकी होता मित्रांनो चढण्यासाठी. तरी मन असा प्रसन्न होतं देवीच्या दर्शनासाठी. हे बघा बजरंगबलीची सर्व वानर सेना बसलेली होती.
छान असं कोणाला त्रास नाही. सूर्य उगम होत होता, छान असं सूर्य उगम. चाललो मग पाचशेच्या वरती पायऱ्या चालल्या, पाचशे सात, पाचशे आठ, पाचशे दहापर्यंत. इथं बघा पाचशे त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर असं करत करत आम्ही वर गेलो. बाकी लोक पण चालले धीरे धीरे. वरती गेले लोक थकून जातात थोडे थोडे. मग आहे चला जोरानं स्पीडनं, हे काही धीरे धीरे दम लागला याला, दम लागलेला. छान असं दृश्य, छान अशा पायऱ्या, पाचशे पंच्याहत्तर, पाचशे शहाण्णव, अरे बाबा सहाशे. फायनली मी सहाशे पायऱ्या चढलेलो. हे बघा माझा मुलगा सहाशे पायऱ्या फायनली डन केलेला. थकला नाही पण तो कुठंच, खास स्फूर्ती होती त्यामध्ये चढण्यात खूप असा जोरात. हे बघा थकल्या नाही, थांबलेलं. सूर्योगम, छान असं सूर्योगम मित्रांनो. देखो लाईक करो, सबस्क्राईब करो म्हणते माझा मित्र, माझा मुलगा. हे चालले बघा आजीबाई धीरे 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 धीरे. छान असं शंकर भगवानाचं मंदिर आहे बिचामध्ये. सहाशे पायऱ्यानंतर सात ओम नमः शिवाय. शंकर भगवानाची मूर्ती खूप प्राचीन आहे, खूप पुराण्या पुराण्या मूर्ती आहेत. मंदिर तसंच आहे, बाकीचे काही थोडं थोडं चेंजेस केले त्यांनी. मी आधी पण गेलो होतो सात आठ वर्षा अगोदर, तेव्हा पण तसंच थोडं थोडं काही चेंजेस झालेलं आहे. फारसं असं मोठा चेंजेस नाही आहे, पण ठीक आहे. पुरं स्फूर्तीने चढलो मग सातशे पायऱ्या पण डन फायनली. सातशे पंचवीस, सातशे अठ्ठावीस चालले सर्व. इथं विश्रामगृह म्हणते इथं. सातशे अडुसष्ट बाबा, सातशे करता करता पुरे असं वाटलं बाबा बाबा पाय दुखत होते असे छान असे कर छान अशा पायऱ्या, बिलकुल छान छान अशा पायऱ्या होत्या मित्रांनो. तिथून आम्ही चाललो समोर, बढिया एक नंबर, खूप छान असे बघा. सातशे एक्क्याण्णव पायऱ्या चाललेल्या आहेत, सातशे त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, आठशे पायऱ्या. फायनली मी आठशे पायऱ्या चढलेलो मित्रांनो. बघा माझा मुलगा पूर स्फूर्तीमध्ये आठशे पायऱ्या चढल्यानंतर मी थकलेला नाही, कदाच थोडा पण थकलेला नाही आहे तो. खूप छान छान सर मजा येत होती. बाकी लोक पण मस्त येत होते. भक्तिजन मनात मा बम्लेश्वरी की जय, माता राणी की जय असं बोलत बोलत सर्व चालले होते. हा भंडारा डोंगरगड समिती याच्यामध्ये आहे. ह्या बघा उभ्या पायऱ्या, आम्ही आम्ही जवळजवळ चाललो आठशे ब्याण्णव, आठशे त्र्याण्णव. बघा फायनली आम्ही नऊशे पायऱ्या चढलेलो आहोत. त्याच्यावरती आणखी आहेत. पण मंदिराच्या जवळजवळ आलेलो, तिथून गर्दी वाढली मित्रांनो, कारण पायऱ्या संकुचित असल्यामुळे खूप अशी थोडी गर्दी थोडी गर्दी वाढली त्यामध्ये. धीरे धीरे एक एक कदम आम्ही बढत चाललेलो समोर. माझी मुलगी खुश झाली बघून, काय झालं म्हणते, विचार करत एवढे लोक काय करत आहेत. चाललो मग समोर आम्ही तिथून उडण खटोला, माताचा उडण खटोला इथून येतो काकी आपण असं वाटलं मित्रांनो. चला लवकर लवकर चला रे म्हणते, सगळं काम आहे. हे बघा, मग फायनल माता बमलेश्वरीचे आम्हाला दर्शन झाले. छान असा आमचा अनुभव होता तो. माता प्रकट स्वतः प्रकट झाली असं वाटत होता. मातेला आम्ही चरण स्पर्श करून आपला नमन केला व चुनरी तिला चढवण्यासाठी पंडितजीला दान केल्यानंतर आम्ही बाजूला आलो. माझ्या मित्राचं थोडंसं हे दोघांना बसवलं, यांना मुलांना मुलीला. हे बघा, फॅमिलीज फॅमिली सर्व चालले होते, सर्वांना मजा आली. हे बघा, अरे वा, तर खूप मजा घेतली मुलांना. असं वाटलं वा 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 काय छत्तीसगडी मस्त एक नंबर डोंगरगडमध्ये छान असं एक नंबर वाटते. वरती हवा अशी चालत होती मित्रांनो, खूप छान अशी हवा, एकदम थोडी थोडी हवा, एकदम मस्त असं गारवा गारवा गार असं एकदम हवा येत होती. तिथं आम्ही निघालो खालच्या दिशेने रिटर्नमध्ये. रिटर्नमध्ये बी खूप छान असे दृश्य होते. खाली आलेलो आम्ही. खाली येता येता हे बघा, खूप पट्टा हा स्पॉट आहे, सेल्फी स्पॉट आहे, भयानक असा स्पॉट आहे. सनसेट पॉईंट म्हणते याला. सनसेट आहे की सुसाईड आहे I don't know, पण तिथं बघितल्यानंतर खाली असं भे भीती वाटते मनात. मोबाईलला शूट करता वेळेस मोठ्या याच्यानं मोबाईल आतमध्ये घेऊन शूट केला. पण खाली बघितलं ना, खाई होती पूर्ण, पुरं जंगल, खाई, तलाव, दृश्य. उडण खटोला चालला होता बघा तिथून. मग आम्ही या फोटो काही स्पॉट केला मी माझ्या. बघा ही हवा चालली आहे, किती छान छान असे उडत पट्ट्या आपल्या माता बमलेश्वरीच्या बांधले लोकांनी तिथे, त्याच्यावर खूप छान वाटलं तिथं. माझी ताई यांनी खूप, तिला खूप मजा येते चालायसाठी, चालत होती टुबुक टुबुक टुबुक. रोपवेची तिकीट बघा, इथं रोपवे तिथं महाबळेश्वर उडण खटोला इथून चालला. मा बमलेश्वरीने बनवाया सुंदर उडण खटोला, कसा आहे तो, ते गाणं ऐकलं असेल ना, हाच तो हाच तो उडण खटोला माता बमलेश्वरीने म्हणजे भाविकांसाठी बनवलेला आहे, ज्यांना चढण्यास असमर्थ असतात किंवा बुजुर्ग लोक है ना, अपंग वगैरे असतील त्यांच्यासाठी खास ते आहे. लोक तिथून येऊ शकतात, त्यांना पण सर्वांना. बघा, नंतर आम्ही आलो महाप्रसादीच्या दुकानात. तिथं प्रसादी प्रसादी खिलोने लहान मुलांचे, पट्ट्या वट्ट्या, बॅग, खूप सारं असं मार्केटसारखेच आहे तिथं. छान असं हे बघा, भाविक लोकांची गर्दी लागलेली होती. छान असे खेळण्या, बांगड्या, हे फोटो इथं फोटोशूट होत असते इथं. शंभर रुपये घेत असतात, मोठी चांगली फोटो बनवून देतात ते, पाच दहा मिनटात लगेच फोटो बनवतात. छान असं दृश्य आहे मित्रांनो. कधी या आपल्या आठवणी म्हणून फोटो काढून घ्यायचे तिथून आणि घेऊन जायचे सोबत, आपल्यासोबत घेऊन जायचे फोटो. फॅमिलीचे बघा तलाव, पण हे दृश्य आहे बघा, स्टार्टिंग पॉईंट एकदम गेट आहे, तो वाला गेट आहे हा. तिथून निघालो मग आम्ही. परतीचा प्रवास चालला आमचा. डोंगरगड रेल्वे स्टेशन आम्ही निघालो तिथून मग परत होण्यासाठी. हे बघा, railway ticker ticket collector checking करत होता तिकीट. मग आम्ही पोहोचलो गोंदियाला, गोंदिया स्टेशन. आमचा प्रवास संपलेला मित्रांनो.